रविवार दिनांक 8 जून पासून बच्चू कडू यांच्या समवेत 20 ते 25 हजार दिव्यांग शेतकरी, मूकबधीर, कामगार, वाहन चालक, मेंढपाळ, मच्छीमार, बेघर, ग्रामपंचायत कर्मचारी आदी बेमुदत अन्नत्याग आंदोलन पुकारणार असून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधी स्थळ मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन करून बच्चू कडू हजारो समर्थकांसह मुंबई स्थित मंत्रालयाला हादरे देणार. भारतीय किसान युनियन राष्ट्रीय शेतकरी नेते RakeshTikait यांचा पाठिंबा व आंदोलनाला संपूर्ण राज्यातील पदाधिकाऱ्यांसह उपस्थित राहून राज्य सरकारच्या धोरणाचा निषेध करणार. माननीय संभाजीराजे भोसले, शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी, शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील, शेतकरी नेते विजय जावंधिया, धनगर समाजाचे नेते व रासपचे अध्यक्ष महादेवराव जानकर, शेतकरी नेते अजित नवले आदींची लोकनेते बच्चू कडू यांच्यासोबत या आंदोलनाबाबत पत्रपरिषदेत माहिती दिली.
उद्या बच्चू कडूंच्या नेतृत्वात बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात होणार आहे. आणि मग हे बेमुदत अन्नत्याग आंदोलन कशासाठी हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर विद्यमान सरकारने ज्यावेळेस निवडणूक 2024 ची निवडणूक लागली त्यावेळेस आपल्या जाहीरनाम्यात विद्यमान सरकारने त्यावेळेस आपल्या जाहीरनाम्यात काही घोषणा केल्या होत्या. त्या घोषणामध्ये दिव्यांग आणि विधवा महिलांना आम्ही 6,000 रुपये मानधन देऊ, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव देऊ, MRGS मधून पेरणी ते कापणीपर्यंत मजुरीची सर्व कामे आम्ही MRGS मधून करू, अशा प्रकारच्या विविध घोषणा जाहीरनाम्याद्वारे या विद्यमान सरकारनं केल्या होत्या. परंतु यातील एकही घोषणेचा अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही आहे. आणि म्हणून 6-7 महिने सरकार झाल्यानंतर उलटल्यानंतरही सरकार आता गाढ झोपेत आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे, शेतमजुराच्या प्रश्नाकडे, दिव्यांगांच्या प्रश्नाकडे, सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतो आणि आज विरोधी पक्षाची भूमिका घ्यायला कोणताही पक्ष तयार नाही. आणि राहारा संघर्षातून निर्माण झालेला पक्ष आहे. बच्चू भाऊंनी आपली भूमिका सदैव शेतकरी, शेतमजूर आणि वंचितासाठी ठेवली आहे आणि म्हणून आम्ही बच्चू भाऊच्या नेतृत्वात उद्यापासून बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात करतोय. हे आंदोलन उद्या गाडगे महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेऊन बच्चू भाऊ सुरू करणार आहे. या रॅलीत जवळपास 20 ते 25 हजार शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव आणि प्रहारचे सर्व कार्यकर्ते सहभागी होणार आहे. ही रॅली अमरावती शहरातून पूर्ण मार्गक्रमण करत मोझरीकडे जाऊन तिथे या रॅलीचा समारोप होणार आहे. समारोप झाल्यानंतर एक भव्य दिव्य सभेचं आयोजन आम्ही तिथे केलेलं आहे आणि त्यानंतर बच्चू भाऊसह आमचे हजारो कार्यकर्ते बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालणार आहे. हे आंदोलन फक्त उपोषणावरच थांबणार नाही, तर ज्या पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं सरकार जोपर्यंत वटणीवर येणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही टप्प्याटप्प्यानं हे आंदोलन घेणार आहोत. आणि त्यानंतरही जर सरकार वटणीवर आलं नाही तर तिथं बच्चूभाऊ ज्या पद्धतीनं पुढची दिशा ठरवतील, एक उग्र प्रकारचं आंदोलन प्रहारचं बच्चूभाऊच्या नेतृत्वात करण्यात.